नमस्कार मित्रांनो, मी सूरज आपल्या सर्वांचं Be Discipline Trader या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण एक खूप महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत आणि या विषयावर बोलण्याचं आपल्याला अशा प्रकारे सुचलं की खूप सारे मित्र माझे मला भेटले, काही फोनद्वारे बोलले, काही प्रत्यक्ष भेटून बोलले की ज्यांनी टेक्निकल ॲनालिसिस खूप चांगल्या प्रकारे शिकलेले आहे, त्याचे इम्प्लिमेंटेशन सुद्धा करत आहे, परंतु मार्केटमध्ये ज्यावेळी काम करायची वेळ येते, प्रत्यक्षात ज्यावेळी ट्रेडिंग करत असतात त्यावेळी खूप चांगल्या प्रकारे टेक्निकल ॲनालिसिस करून सुद्धा त्यांना लॉसेस होत असतो आणि हा लॉसेस होत असताना त्यांच्याकडून मनी मॅनेजमेंट, रिस्क मॅनेजमेंट योग्य प्रकारे कव्हर होत नाही किंवा योग्य प्रकारे हाताळले जात नाही. तर आपण कशा प्रकारे एखाद्या ट्रेडमध्ये मनी मॅनेज व रिस्क मॅनेजमेंट पाहायचे असते आणि आपण त्याचा उपयोग कसं करू शकतो, आपल्या ट्रेडिंगमध्ये याचा उपयोग करून आपण आपली पोझिशन सायझिंग किंवा रिस्क कशी कमी करू शकतो, हे आपण या व्हिडिओतून पाहण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ जर आपणास आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. जर आपल्या यूट्यूब चॅनेलवरती जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, कसं आहे की तुम्ही ज्यावेळी टेक्निकल ॲनालिसिस शिकता त्यावेळी मार्केटमध्ये कशा प्रकारे काम करण्यासाठी जे लागणारं स्किल आहे तर ती गोष्ट तुम्ही शिकलेली असता, परंतु टेक्निकल ॲनालिसिस शिकल्यानंतर त्याच पद्धतीने तुमचे जे ॲनालिसिस आहे त्या ॲनालिसिस प्रमाणेच मार्केटचे डायरेक्शन जाईल याची काही शाश्वती नसते, कारण स्टॉक मार्केट हा पूर्णपणे शक्यताचा खेळ आहे आणि जर ही शक्यता ही कायमस्वरूपी आपल्याला असणार आहे की आपण कितीही चांगलं ॲनालिसिस केलं तरी 100% आपण योग्य किंवा बरोबर ठरणार नाही आणि यासाठीच आपल्याला रिस्क मॅनेजमेंट व मनी मॅनेजमेंट करायची आवश्यकता असते. आता काही जणांचं असं म्हणणं येतं की ठीक आहे, मी रिस्क मॅनेजमेंट करायचे, मनी मॅनेजमेंट करायचे म्हणजे मी माझ्याकडे जर समजा एक्स अमाऊंट कॅपिटल असेल तर एक्स अमाऊंटच्या मी ठराविक पर्सेंटेजेस मी स्टॉप लॉस देईन आणि त्यामध्ये मी प्रॉफिट झालो तर 1:1, 1:2 या पद्धतीने मी माझा प्रॉफिट हे करेन, घेईन. तर अशा पद्धतीचं आपण जर विचार केला तर तो विचार आपल्याला योग्य राहणार नाही. कारण आपल्या पुढे आपण कोण आहोत, आपण काय करत आहोत, कोणत्या सेगमेंटमध्ये आपण काम करणार आहोत आणि त्या सेगमेंटमध्ये काम करत असताना आपली winning probability with respect to risk reward ratio हे आपल्याला पाहणं गरजेचं असतं. जर समजा आपण एक पोझिशनल ट्रेडिंग करत असो तर त्यामध्ये आपली विनिंग प्रोबॅबिलिटी ही 50%पेक्षा जास्त असू शकते. परंतु 50%पेक्षा जास्त असू शकते कधी, जर आपण रिस्क रिवॉर्ड रेशो हा जर समजा 1 रुपयेचा आपण रिस्क घेत असो तर त्या अगेन्स्ट आपण 2 रुपयेचं जर रिवॉर्ड ठेवलं तर साधारणपणे 50%च्या आसपास आपली ॲक्युरेसी किंवा प्रोबॅबिलिटी येऊ शकते. परंतु त्याच सेटअपद्वारे जर आपण आपली रिस्क रिवॉर्ड रेशो 1 रुपयेच्या अगेन्स्ट 3 रुपये किंवा 5 रुपये असं जर ठेवला तर खूप शक्यता आहे की आपली विनिंग प्रोबॅबिलिटी ही 50% न राहता ती कमी होईल, मे बी 20, 25, 30%च्या पर्यंत येईल. तर आपण मार्केटमध्ये काम करत असताना कशा प्रकारे रिस्क रिवॉर्ड रेशोला आपण पाहिलं पाहिजे आणि त्या अनुसरानं आपण पोझिशन सायझिंग आपल्या कॅपिटलवरती आपण किती ठेवू शकतो हे पाहण्याचा आपण एक एक्सेल शीटमध्ये प्रयत्न करूया. तर मित्रांनो, माझ्या पुढे एक एक्सेल शीट आता मी ओपन केलेले आहे, ज्या एक्सेल शीटमध्ये आपण आपल्याला हे जे प्लॅन करायचं आहे की जर समजा मी एक ट्रेडर आहे आणि या ट्रेडिंगमध्ये मी एका दिवसाला 3 ट्रेड करतो. एक आपण ऑप्शन करूया की आपण एक इंट्राडे साठीचं प्लॅन करूया किंवा आपण एक म्हणूया एक स्विंग ट्रेडिंग आहे तो जो एका वीकमध्ये, एका आठवड्यामध्ये 10 नंबर ट्रेड करतो, 10 क्वांटिटी ट्रेड करतो. ओके, आणि जर असे असेल तर त्याचे एका महिन्यामध्ये 4 आठवडे जर धरले तर एक मंथमध्ये त्यांचे होणार आहेत 40 ट्रेड. एका महिन्यामध्ये 40 ट्रेड होतील. आणि जर आपण समजू जर 3 महिन्यामध्ये, कारण आपल्याला जर प्रॉबॅबिलिटी बघायची असेल तर जास्तीत जास्त वेळामध्ये म्हणजे 1-2 ट्रेड किंवा 5-10 ट्रेडचा आपण जर ॲनालिसिस करून पाहिलं तर आपल्याला नाही चालत. आपल्याला जास्तीत जास्त ट्रेड्स पाहिजेत, कमीत कमी 100 ट्रेड्स पाहिजेत आणि त्या 100 ट्रेड्सचा जर आपण डाटा काढला तर आपल्याला समजू शकतं की आपण किती ट्रेडमध्ये प्रॉफिटेबल होऊ शकतो. आता जर समजा एका आठवड्यात जर आपण 10 ट्रेड केले तर एका महिन्यात आपले 40 ट्रेड होतील व 3 महिन्यामध्ये आपले 120 ट्रेड होतील आणि या 120 ट्रेडवरती आपण आपली प्रॉबेबिलिटी चांगल्या प्रकारे शोधू शकतो. आता या ट्रेडमध्ये आपण समजा की आपली प्रोबॅबिलिटी किती आहे. प्रोबॅबिलिटी म्हणजे आपले ट्रेड विनिंगमध्ये जाण्याची शक्यता ही किती आहे, तर हा 50% आहे. 50% म्हणजे काय की जर मी ट्रेड केलो 100, तर 100 ट्रेडपैकी प्रॉफिटमध्ये माझे 50 ट्रेड जाण्याची शक्यता आहे व लॉसमध्ये जाण्याची माझे 50ची शक्यता आहे. आता हे 50% म्हणजे ॲक्च्युअली 50 नाही, ते थोडंसं कमी जास्त होऊ शकतात. परंतु सर्वसामान्य आपण काय विचार करतो, जर 100 ट्रेड असेल तर मी 100 ट्रेडमध्ये 50 ट्रेड प्रॉफिटमध्ये घेईल, 50 ट्रेड माझे लॉसमध्ये जाईल, माझी प्रॉबॅबिलिटी 50% आहे आणि मी जर 50 ट्रेड एकामध्ये 2 रुपये प्रॉफिट, 1 रुपयाचा लॉसच्या समोर मी 2 रुपयाचं प्रॉफिट घेत असेल तर मी 50 ट्रेडमध्ये लॉस केल्यानंतर माझे 50 रुपयाचा लॉस होईल, सॉरी प्रॉफिटमध्ये पण माझा 100 रुपयाचा आपण प्रॉफिट होईल आणि 50 रुपयाचा लॉस होईल आणि नेटमध्ये आपण 50 रुपये प्रॉफिटमध्ये राहू. हा आपला झाला नेट प्रॉफिट. नेटमध्ये आपण 50 रुपये प्रॉफिटमध्ये राहू, हा आपला प्लॅन झाला. नेटमध्ये आपण 50 रुपये. परंतु या ठिकाणी आपण प्रॉबॅबिलिटी पाहत असताना आपण ज्या पद्धतीने कॅल्क्युलेशन केलेलं आहे त्या पद्धतीने मार्केट चालत नाही. आपल्याला माहिती आहे की 100 ट्रेड माझे झाले तर 100 ट्रेडमध्ये माझी विनिंगची प्रॉबॅबिलिटी 50% आहे, परंतु या 50% प्रॉबॅबिलिटीमध्ये माझे जे होणारे लॉसेस आहे हे कशा प्रकारे येणार आहेत किंवा माझे जे येणारे प्रॉफिट्स आहे हे कशा प्रकारे येणार आहेत, मार्केट ते मला कोणत्या सिक्वेन्सनुसार देणार आहे हे आपण सांगू शकत नाही. आणि यासाठीच आपल्याला रिस्क रिवॉर्ड्स मेंटेन करणे व trade management, money management, risk management करण्याची गरज असते. आता आपण 50% आपली प्रोबॅबिलिटी आहे म्हटलं तर आपण एक करूया की जर समजा आपण ट्रेड केले, म्हणजे हा पहिला ट्रेड आहे, हा दुसरा ट्रेड आहे, हा तिसरा आहे, असं जर आपण एका आठवड्याचे ट्रेड केले आणि 10 ट्रेडचा जर आपल्याला बघायचं असेल तर हा आपले 10 ट्रेड्स झाले, म्हणजे हा एक झाले आणि हा फर्स्ट वीक आहे, फर्स्ट वीक. आता फर्स्ट वीकमध्ये आपण जर समजा एक रॅन्डम नंबर ॲड केला. आता रॅन्डम नंबर म्हणजे काय आहे की जर समजा या ठिकाणी मी टाकलं की रँड बिटवीन. आता रँड बिटवीन म्हणजे काय आहे की या ठिकाणी मी जर समजा कमीत कमी मला 1 पाहिजे आहे आणि जास्तीत जास्त 2 पाहिजे आणि 1 आणि 2 मधील कोणता तरी आकडा आपोआप या ठिकाणी येईल. आता इथे 2 आहे, आता मी परत केलं तर 2च आला, म्हणजे काय 1 आणि 2 या अंकाव्यतिरिक्त कोणताही अंक इथे येणार नाही. आणि जर मी 10 दिवसाचा असा अंक काढला तर इथं पाहू शकता की काही ठिकाणी 1 आलेला आहे, काही ठिकाणी 2 आलेले आहे. आता यापैकी आपण 1ला प्रॉफिट आहे असं एक मान्य करू, समजू. तर मी इथं कंडिशनमध्ये पहिला गेलो आणि 1 आहे. आता 1 म्हणजे प्रॉफिट आहे आपल्यासाठी, 1 हा प्रॉफिट आहे उदाहरण घ्यायसाठी. आणि आपण जर या 2ला लॉस कन्सिडर करू तर आपल्याला इथं काय समजलं की ज्या ज्या ठिकाणी 1 आलेले आहे त्या ठिकाणी आपण प्रॉफिटमध्ये आहोत आणि ज्या ठिकाणी 2 आलेले आहे त्या ठिकाणी आपण लॉसमध्ये आहोत. आता हे उलट पण आपण करू शकलो असतो, परंतु आपण राहू दे. आता 2 म्हणजे लॉस आहे आपल्यासाठी. आपण काय केलंय, 1 आला म्हणजे आपल्याला प्रॉफिट झाला आणि 2 आला म्हणजे हा 2 आपल्याला लॉस झाला. आता आपण तुम्ही इथं पाहू शकता हे जे 10 आहेत, 1 ते 2, 1 किंवा 2 हे आहेत, हे सतत बदलत असतात, म्हणजे हे रँडम्स आहेत. जसं जसं आपण एडिट करू त्या पद्धतीने हे कायमस्वरूपी आपल्याला बदलत जाणार असतात. आता काही वेळा आता 3 आली, प्रॉफिट जादा झाला, लॉस कमी दाखवला आणि हे ऑटो जनरेट होत असतात, त्यामध्ये कोणा आपण जाणून बुजून कोणताही आकडा कमी किंवा जास्त करत नाही. तर आता आपण प्रॉबेबिलिटी, आता जर समजा 1 आणि 2 असा आकडा येण्याची जर शक्यता काढली तर 1 आणि 2 कधी पण कसेही येऊ शकतात. म्हणजे आपण जसं एक कॉईन फ्लिप करतो छापा काटा खेळण्यासाठी, तर त्यामध्ये छापा येण्याचा आणि काटा येण्याचा दोघांची शक्यता 50-50% आहे. त्या पद्धतीने या ठिकाणी सुद्धा दोघांची शक्यता 50-50% असू शकते, परंतु नेमकी तितकेच 50 ॲक्युरेट येईलच असं कोणी सांगू शकत नाही आणि हेच पाहण्याचा आपण इथे एक प्रयत्न करत आहोत. आता या पहिल्या वीकमध्ये आपल्याला इथं बनवू शकता की पहिल्या वीकमध्ये प्रॉफिट किती झाले, किती ट्रेडमध्ये आपल्याला प्रॉफिट मिळालं. त्यासाठी आपण काय करू की काउंट इफचा फॉर्म्युला लावू. काउंट इफसाठी आपण रेंज सिलेक्ट करू आणि या रेंजमध्ये आपल्याला 1 किती मिळाले हे आपण आकडा काढू. आता इथं पाहू शकता 5 वेळा आपल्याला प्रॉफिट झालेला आहे आणि लॉस किती वेळा झाले, लॉस आपल्याला माहित आहे की इथं 10 वजा प्रॉफिट लॉस, म्हणजे प्रॉफिटमध्ये आता इथं बघा, इथं प्रॉफिट 5 आहे, लॉस 5 आहे, म्हणजे ही प्रोबेबिलिटी किती झाली, लॉस प्रॉफिटमध्ये मिळण्याची प्रोबेबिलिटी आपण बघूया.
इथं 50% प्रॉबॅबिलिटी आहे. आता मी जर इथं पुन्हा एकदा रिव्ह्यू केली, आता इथं 20% झाली. 20% म्हणजे काय, टोटल 10 ट्रेडपैकी 2 ट्रेड माझे प्रॉफिटमध्ये गेलेले आहेत. 10 ट्रेडमधील 2 ट्रेड माझे प्रॉफिटमध्ये गेलेले आहेत, 2 ट्रेड माझे प्रॉफिटमध्ये गेलेत आणि 8 ट्रेड माझे लॉसमध्ये गेले. म्हणजे या ठिकाणी आपण काय पाहण्याचा प्रयत्न करावा की जरी माझी प्रॉबॅबिलिटी 50% असेल, मला एक ट्रेड घेतला तर एक ट्रेडमध्ये मला एक तर प्रॉफिट होईल किंवा लॉस होईल. किती टक्के माझा रिस्क रिवॉर्ड आहे ते आपण अजून ठरवलेलं नाही, परंतु माझे प्रॉफिट 50% जर शक्यता असेल तर 50% म्हणजे ह्या फेअर व्हॅल्यू नाही आहे. म्हणजे 10 पैकी 2ला माझे प्रॉफिट येऊ शकतात आणि 8 वेळा मी लॉस करून घेऊ शकतो. आणि जर असंच जर आपण 120 ट्रेडचा आपण जर डाटा काढला, आपण असं जर 120 ट्रेडचा जर डाटा काढला तर आपल्याला काय समजेल, आता या सगळ्याचे आपल्याला आता हे सर्व काय हे ऑटो जनरेटेड आकडे आहेत, म्हणजे 1 2 1 2 हे जे आलेले ते सर्व ऑटो जनरेटेड आहे. आणि आपल्याला आता समरी घ्यायची आहे. समरी म्हणजे टोटल मला प्रॉफिटमध्ये किती मिळाले, मग आपण याची एक बेरीज करू की मला टोटल प्रॉफिटमध्ये किती मिळालेत, मला टोटल लॉसमध्ये किती मिळालेत, म्हणजे आणि किती. आता हे जे टोटल ट्रेड किती झाले, टोटल ट्रेड माझे किती झाले की 587 प्लस 613, 1200 ट्रेड माझे झाले. सॉरी, काय तर तिथं चुकलेलं आहे आपल्याला एक वीक, हां आपल्याला हा एक वीक झाला, एक वीक 4 झाला, 4 तिथं 12 झाले. म्हणजे इथं आपल्याला ट्रेड क्वांटिटी कमी करायला लागणार आहे. हे 12 आठवड्याचा आपल्याला घ्यावं लागणार. आपण इथे 120 आठवडे झालं चुकून, आपण 12 आठवड्याचा कॅल्क्युलेट करू. आता इथं आपले 120 ट्रेड झाले. 120 ट्रेडमध्ये माझे प्रॉफिटमध्ये 64 ट्रेड गेले आणि लॉसमध्ये 56 ट्रेड गेले. आणि इथं आपली झाली, इथं आपण म्हणू प्रोबॅबिलिटी किती झाली आपली विनिंगची आपण बोलू, म्हणजे 65 प्रॉफिटमध्ये गेले 55%.
55% आपली विनिंगची प्रॉबॅबिलिटी झाली, बरोबर. हा काय झाला, टोटल 120 ट्रेडमध्ये आपल्याला 42.5% आपण विनिंगची प्रॉबॅबिलिटी झाली. परंतु इथं आपण बघू शकता की एका ट्रेडमध्ये मी 4-6 वेळा लॉस केला, एक तर 6 वेळा लॉस केला, इथं 7 वेळा 7 वेळा 7 वेळाचा लॉस केला. म्हणजे काय झालं की जर समजा आपण हा या पद्धतीने ट्रेडिंगचा प्लॅन केला आणि पहिल्या आपण आता पहिल्या 5 आठवड्यातच आपण जर बघितलं, पहिल्या 5 आठवड्यामध्ये आपल्याला किती होते, 50 ट्रेडमध्ये आपले किती ट्रेड प्रॉफिटमध्ये गेलेत, 50 ट्रेडपैकी आपले फक्त 17 ट्रेड प्रॉफिटमध्ये गेलेत आणि 33 ट्रेड लॉसमध्ये आहेत. म्हणजे याची किती होते बघा प्रॉबेबिलिटी ही 17 भागिले 50% आपण जर बघितलं तर 34% प्रॉबेबिलिटी आहे, म्हणजे कमी. आता जर समजा असं जर आहे, म्हणजे मी असं समजू शकतो की एका ट्रेडमध्ये माझ्या एका म्हणजे एका आठवड्याच्या 10 सेटच्या ट्रेडमध्ये मला कधीही 7 ट्रेड लॉसमध्ये जाऊ शकतात माझे. हे मला आता समजून घ्यायचं आहे. कोणत्याही वेळी एका दिवशी माझे 7 ट्रेड लॉसमध्ये माझे जाऊ शकतात, ही प्रॉबेबिलिटी मला माझी सिस्टीम दाखवायला लागली. आणि ह्या 7 ट्रेडमध्ये एका दिवसामध्ये माझे 7 ट्रेड लॉसमध्ये जाऊ शकतात आणि अशा प्रकारे मला 3 ते 4 दिवस सुद्धा लॉस होऊ शकतो. म्हणजे 7 चोक 28 ट्रेड, म्हणजे 50 ट्रेड पैकी आपण जर म्हटलं 50 ट्रेड पैकी माझे 7, आपण आता गणित करूया, माझे 7 ट्रेड झाले आणि 7 ट्रेडमध्ये आपले 4 दिवसाचा जर ट्रेड केला तर 28 ट्रेड, म्हणजे 28 भागिले 40, 40 4 दिवसाच्या किंवा 4 आठवड्याच्या ट्रेडमध्ये आपण 28 ट्रेड वेळामध्ये लॉस करून घेऊ शकतो. असा जर विचार केला तर तो आपली प्रॉबेबिलिटी किती होत्या, 30%, 70% वेळा आपण लॉस करून घेऊ शकतो. ही आपली प्रॉबेबिलिटी झाली. आणि म्हणजे काय होईल की आता यानुसार मला मग माझी रिस्क मॅनेजमेंट करायची आहे. आता मला किती क्वांटिटी, आता मला हे एक समजलं की माझी प्रॉबेबिलिटी मोठ्या नंबर्सचा जो 120 ट्रेडचा जर नंबर काढला तर माझी प्रॉबेबिलिटी तर 50% यायला लागली आहे, बरोबर आहे. परंतु आता इथं माझी विनिंग प्रॉबेबिलिटी ही मी इथं लिहितो विन प्रॉबेबिलिटी, विनिंग प्रॉबेबिलिटी घेतली तर विनिंग प्रॉबेबिलिटी इथं माझी कधी कधी 30 पण आहे, कधी कधी 70 पण आहे, आता ती आणि काही वेळा इथं 90 पण आहे.
काही वेळा ती 90 पण आहे. परंतु मला एक समजते की माझी कमीत कमी विनिंग प्रॉबेबिलिटी कुठं आहे आणि ती कंटिन्यू म्हणजे सतत मला किती लॉस होऊ शकतो हे आपण आता जर पाहिलं होतं त्यानुसार मला एका दिवसामध्ये 7 वेळा लॉस होऊ शकतो आणि कंटिन्यू तो मला 7 दिवसाचा लॉस कमीत कमी 4 दिवस होऊ शकतो, जरी माझी 50% ॲक्युरसी असेल तरी सुद्धा. आणि यानुसार मला आता माझं ट्रेड प्लॅनिंग किंवा रिस्क मॅनेजमेंट मला करायचे आहे. आता यासाठी आपण कसं करायचं असतं, जर समजा आता मला समजलं की माझ्याकडे कॅपिटल किती आहे, जर समजा आपल्याकडे कॅपिटल 1 लाख असेल, 1 लाखचं माझ्याकडे कॅपिटल आहे, तर 1 लाखाच्या कॅपिटलमध्ये एक मिनिट मी इथं नवीन शीट घेतो, माझ्याकडे कॅपिटल आहे 1 लाख, तर 1 लाखाच्या कॅपिटलमध्ये मला पहिल्या 4 आठवड्याचा फक्त आपण गणित करू. पहिल्या 4 आठवड्याचा, आता या पहिल्या 4 आठवड्यामध्ये मला ट्रेड करायचे आहेत 40 ट्रेड करायचे आहे, 40 नंबर्स ऑफ ट्रेड मला करायचे आहेत. आणि यामध्ये मी जिंकू शकतो किती वेळा, तर माझी किती जिंकू शकतो की मी माझं 7 चौक 28 म्हणजे 12 ट्रेड माझे प्रॉफिटमध्ये जाऊ शकतात, 12 नंबर्स प्रॉफिटमध्ये जाऊ शकतात, लॉसमध्ये माझे 28 ट्रेड जाऊ शकतात. आणि हे आपण जर बघितलं तर मी माझे 1 लाखाच्या कॅपिटलवरती आता जर समजा माझा रिस्क रिवॉर्ड, आता या ठिकाणी आपला येणारा महत्त्वाचा भाग म्हणजे रिस्क रिवॉर्ड. आता जर मी इथं रिस्क रिवॉर्ड आपण इथं केला तर हा रिस्क रिवॉर्ड जर समजा मी इथं 1:1 केला, 1:1 म्हणजे काय, मी 100 रुपयाचा लॉस केलो असलो तर 100 रुपयाचं प्रॉफिट घेणार आणि बाहेर पडणार, असं जर मी इथं एक प्लॅन केला असला तर आपण जर समजा एका ट्रेडमध्ये मी किती लॉस घेऊ शकतो असा जर विचार केला तर मी समजा 1 लाख रुपयेवरती मी 1000 रुपयाचा लॉस घेणार आहे, तर मी रिस्क किती रुपयाची घेणार आहे हे आधी मला ठरवायचं आहे. तर ही रिस्क मी समजा 1000 पर ट्रेड हा माझा प्लॅन आहे, तर 12 विनिंग ट्रेडमध्ये मला किती रुपये मिळाले, 12 गुणिले 1000, मला 12,000 रुपयाचा प्रॉफिट झाला. आणि माझा लॉस किती झाला, आता लॉसला इथं मी काय करतो की माझं इथं मायनसमध्ये जातो, 28,000चा लॉस झाला. आणि मला या ठिकाणी नेट प्रॉफिट किती मिळाले, 16,000 रुपयेचा माझा नेट प्रॉफिट, नेट लॉस आला. जर समजा पहिल्या 4 आठवड्यामध्ये जर 16,000 आपलं नेट प्रॉफिट, नेट जर आपला लॉस झाला असेल तर आपल्याला काय समजतं की माझ्या टोटल कॅपिटलच्या 16% कॅपिटल हे माझे वाईप ऑफ पहिल्या 4 आठवड्यामध्ये झाले आणि काही बॅड लक झाले तर आपल्याला ही ही प्रॉबॅबिलिटी आहे ही पुढे कंटिन्यू राहू शकते. मार्केट सेंटिमेंट बिघडले किंवा आपल्या ट्रेड सेटअप प्रमाणे जर आपण जी प्रॉबॅबिलिटी मिळायची शक्यता असेल ती कंडिशन असेल, ती कंडिशन नसेल तर आपली ही विनिंग प्रॉबॅबिलिटी जी 50% आपण म्हणत होतो ती मे बी 40% झाली तर विनिंग ट्रेड्स आपले खूप कमी होतील आणि लॉसचे ट्रेड खूप जास्त वाढतील. मग हे नेट प्रॉफिटची क्वांटिटी त्यामध्ये वाढू शकते. मग असे जर 16,000 जर आपले लॉस झाले तर आपले कॅपिटलला खूप मोठा डेंट पडू शकतो. मग यासाठी आपल्याला काय पाहिजे की रिस्क रिवॉर्ड रेशो आपल्याला योग्य पद्धतीचा ठेवायला पाहिजे. आता जर समजा मी याच ठिकाणी जर रिस्क रिवॉर्ड जर 1:2 केला तर 12 विनिंग ट्रेडमध्ये माझे 12 गेले, 12,000 रुपयेचा प्रॉफिट झाला. आता इथं मी माझं विनिंग 1,000 रुपयाला 2,000 रुपयाचं प्रॉफिट आहे, 24,000 रुपयाचा माझा प्रॉफिट झाला आणि लॉस होत असताना माझा किती लॉस मी 1,000 रुपये देणार आहे, मायनस 1,000, 28,000. मग आता माझा नेट प्रॉफिट किती आहे, मला मायनस 4,000 रुपये पडतो. मग आता हे 4,000 म्हणजे किती, माझं 4% कॅपिटल कमी झालं. मग आता हे आपण या ठिकाणी पाहू शकतो की मी माझ्या टोटल वाईट काळामध्ये 16% जर रिस्क रिवॉर्ड कमी केलो तर आणि 50% माझी विनिंग प्रॉबॅबिलिटी असेल तर मी सर्व्हाइव्ह करणं खूप अवघड आहे, मी खूप वेळ मार्केटमध्ये राहणार नाही हे आपल्याला इथं समजून येतं. आणि ते जर आपण रिस्क रिवॉर्ड आपला वाढवला म्हणजे 1 रुपयाच्या प्रॉफिट, 1 रुपयाच्या रिस्कसाठी मी जर 2 रुपये टार्गेट घेतलं आणि माझे रिस्क प्रॉबॅबिलिटी ही 50% जरी असेल तरी सुद्धा मी 40 ट्रेडमध्ये 12 ट्रेड प्रॉफिट घेऊ शकतो आणि 28 ट्रेड माझे लॉस होऊ शकतात. ही आपली ॲक्सेप्टन्स झाला, ह्याला आपण जरी मान्य केलं, माझे वाईटात वाईट वेळ ही अशा प्रकारची असू शकते हे जर आपण मान्य केलं आणि हा जो होणारा लॉस आहे हा लॉस देण्यासाठी जर आपण तयार झालो तर आपला नेट प्रॉफिट इथं फक्त आपल्याला फक्त 4% आपलं कॅपिटल ड्रॉडाऊन होऊ शकतं आणि मग ऑड्स आपल्या फेवरमध्ये जाऊ शकतात आणि आपण चांगल्या प्रकारे पुढे भविष्यामध्ये काम करू शकतो. म्हणताना आपल्याला काय काय करायला पाहिजे की आपला रिस्क रिवॉर्ड रेशो हा आपल्या कॅपिटलवरती ठरवायला पाहिजे. जर समजा आपण इथे ॲग्रेसिव्हपणे जर आपण एका ट्रेड पाठीमागं 1,000 ऐवजी 2,000 रुपयाची रिस्क घेतली असती उदाहरण, तर आपलं 32 म्हणजे 32% कॅपिटल आपले ड्रॉडाऊन झालं असतं. आणि मग अशा प्रकारे जर ड्रॉडाऊन झालं आपलं कॅपिटल तर आपल्या मनामध्ये मार्केट संदर्भात शंका निर्माण होतात, आपल्या केलेल्या अनालिसिसबद्दल शंका निर्माण होतात आणि आपण मार्केटमध्ये कॉन्फिडन्सनं, आत्मविश्वासानं काम करू शकत नाही. आणि यासाठीच आपण हा प्रयत्न करतोय की आपल्याला आपली प्रोबॅबिलिटी काय आहे हे समजून घ्यायला पाहिजे आहे आणि त्यासाठी आपला सेटअप कसा आहे, आपला सेटअप कोणत्या प्रकारच्या मार्केटमध्ये काम करतो, ट्रेंडिंग मार्केटमध्ये जास्त काम करतो का रेंज बाउंड मार्केटमध्ये काम करतो, आपले आत्ता मार्केटची कंडिशन काय आहे, मार्केट आता कोणत्या फेजमध्ये चालले, ग्लोबल सेंटिमेंट कशा प्रकारे आहेत, येणारे चालू भविष्यामध्ये कोणते कोणते इव्हेंट येऊ शकतात आणि त्या इव्हेंटचा परिणाम आपल्या ट्रेडवरती काय होऊ शकतो का, या सर्व गोष्टी आपल्याला पाहाव्या लागतात आणि ह्या गोष्टीला कन्सिडर करून मग आपली प्रॉबॅबिलिटी आपण निवडली पाहिजे. आणि ह्या प्रॉबॅबिलिटी निवडल्यानंतर आपल्याला मॅक्सिमम कन्झ्युकेटिव्ह आपण म्हणतो, कन्झ्युकेटिव्ह म्हणजे सातत्याने किती लॉस होऊ शकतात, किती दिवस, किती आठवडे होऊ शकतात, हा डाटा घेऊन आपण त्यानुसार रिस्क मॅनेजमेंट केली तर आपला मार्केटमध्ये काम करत असताना आपला विश्वास, आत्मविश्वास चांगला राहील व आपण अतिशय योग्य पद्धतीने काम करत राहू. तर मित्रांनो, हा एक छोटासा प्रयत्न होता की ज्यामध्ये आपण कशा प्रकारे की मार्केटमध्ये आपण कशा प्रकारे आपली प्रोबॅबिलिटी पाहायची असते, त्यासाठी रिस्क रिवॉर्ड किती महत्त्वाचा आहे आणि या गोष्टीवरती आपली risk management, trade quantity, position sizing हे आपण पाहायचे असते. आणि याचा जर आपण आपल्या ट्रेडिंगमध्ये विचार केला, वापर केला आणि ह्या गोष्टी आहेत ते ट्रेड घेण्यापूर्वी विचार करायचे असतात. म्हणजे आपण कसं होतं की ट्रेडिंग म्हणून काम करत असताना आपल्या सर्वांच्या मनामध्ये कॉमन फॅक्टर असतो की FOMO, fear of missing out. एखादी गोष्ट आपल्या हातातून निघून जाते या गोष्टीची भीती सर्वांना असते आणि त्यामुळं आपण एखादा ट्रेड घेण्यापूर्वी कोणत्याही प्रकारचं मनी मॅनेजमेंट किंवा रिस्क मॅनेजमेंट न करता आपण एखादी ऑर्डर एक्झिक्यूट करतो आणि नंतर मग लॉस होत असताना माझा किती लॉस होणार आहे, माझा स्टॉप लॉस कुठं आहे, मी किती रुपयेची रिस्क घेतली आहे आणि मग ती रिस्क आपल्याला सहन होणार आहे का, ह्या गोष्टी आपण विचारात घेत नाही. आणि अशा पद्धतीनं जर आपण काम केलं तर आपलं कॅपिटल लवकर ड्रॉडाऊन होऊ शकतं. आणि यासाठीच हा एक प्रयत्न होता. जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांच्या बरोबर, जो कोणी स्टॉक मार्केटमध्ये काम करत असेल त्यांच्याशी शेअर करा. काही आणखीन नवीन गोष्टी जर समजून घ्यायच्या असतील तर कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.